आणि आता मोठी बातमी पाहूया. परळी येथे मुख्यालय असलेल्या वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या 17 संचालक मंडळाच्या जागांसाठी रविवारी 108 केंद्रावर मतदान पार पडले. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, प्रज्ञाताई मुंडे यांच्यासह आमदार धनंजय मुंडे आदींनी मतदानात सहभाग घेतला. 12 ऑगस्ट रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. बँकेच्या 17 पैकी 4 जागा बिनविरोध आल्याने उर्वरित 13 जागांसाठी मतदान झाले असून बँकेचे 43,962 हजार सदस्य मतदार आहेत. बीड जिल्ह्यात 67 मतदान केंद्र आहेत. लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, जळगाव, नाशिक, मुंबई, पिंपरी चिंचवड, सोलापूर जिल्ह्यात ही बूथ आहेत. अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेनंतर सर्वसाधारण मतदारसंघातून 12 जागांसाठी 14 उमेदवार रिंगणात राहिले आहे. तर निवडणुकीत महिला मतदारसंघातून डॉक्टर प्रीतम मुंडे, माधुरी मेनकुदळे, ओबीसी मतदारसंघातून अनिल तांदळे, तर अनुसूचित जाती मतदारसंघातून विनोद जगतकर हे बिनविरोध आले आहे.